नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
जय मल्हार येणार आहेत ते, काही वांधा नाही. जय मल्हार यांनी 1100 रुपयाची परत एक कुस्ती लावलेली आहे. अत्यंत चांगल्या कुस्त्या होऊन राहिल्या या ठिकाणी. मालेगाव, दाभाडी, इगतपुरी, नाशिक, धुळे, जळगाव इथून पैलवान आले. चाळीसगाव.
जगदीश पैलवान इकडे मैदानात ये.
सुपरमॅन कुस्त्या होतील या ठिकाणी. वा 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 वा, बढ़िया. डाव लेते ही पहलवान दूर हो जाता है. देखिए, एक कुश्ती में कोई रस है. कुस्ती कशी खेळावी, कुस्ती कसं राहावं, नाव कसं कमवायचं, पैशांसाठी कुस्ती नाही लढायची. मी 1000 घेतले आणि मला 2000 भेटले, मग त्यांनी माझ्या मित्राला पकडलं.
जगदीश पैलवान इकडे मैदानात ये.
चला लवकर पटापट. चला पैलवान, मालेगावचे पैलवान, चला चला, दोघांची लढत चालू आहे.
जगदीश पैलवान.
चला पैलवान, बडी मोठी गोष्ट लागली. आदरणीय आपल्या पिंपळे शहरातील नगर परिषद आहे आणि या नगर परिषदमध्ये PSI police स्टेशनला लाभलेले API PSI आदरणीय बारगे साहेब, विजयजी चौरे, शेवाळे साहेब हे ऑफिसर लोक आहेत. भरपूर मोठा स्टाफ आहे आणि होमगार्ड आहेत. काही महिला होमगार्ड हे देखील गावात यात्रेला होते आणि येथे सुद्धा होमगार्ड आलेले. सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय. डाव करा पैलवान, पैलवान डाव करा. बघा आता थोड्या वेळाने पाऊस येत होता, पाऊस उघडून गेलेला आहे. ती एक पैलवान राणी मुलगी होती, मुलगी आली का ती? राणी, राणी नावाची मुलगी आहे, ती असेल तर मध्ये या बेटा. बिनकामची गर्दी कोणी करू नका, परत मी बाहेर टाकेल साहेबांना लावून. येताना विचार तुम्हाला बघून येणार, मागून कुस्त्या बघतायत ना, मग कशाला हे करतायत? दशरथ पैलवान, आंबेवाडीचे पैलवान आले. दशरथ पैलवान दादा राम राम. भेटले का तुम्ही कुस्ती समितीला? लावतो बेटा. दशरथ पैलवान हे देखील आलेले आहेत आंबेवाडीचे.
आण्या कुठे आण्या?
क्या बात है पहलवान, दाव करो पहलवान, दाव में कुछ ऐसा दम होना चाहिए जैसे कि जगत जेता दारा सिंह, हिंदुस्तान का नाम कमाया उन्होंने और फिल्मों में काम किया उन्होंने, हनुमान की भूमिका की रामायण में। ऐसे कई पिक्चर, रतवा, दारा सिंह, बड़े बड़े महान पहलवान हो गए इस भारत भूमि में। हम क्या है? अरे हम तो कुछ नहीं है, लेकिन थोड़ा वो है तो अपन दिखाना चाहिए। मर्दांगी पहलवानों में ऐसी होनी चाहिए कि जो किसी से भी लड़ा उसको कहला जाता है पहलवान, नहीं तो कोई पहलवान खास देने के लिए आता है, वो पहलवान नहीं समझ जाता है। दोस्तों, ख्याल में रखना मेरे भाइयों, मेरे सभी आदिवासी भाइयों और सभी आए हुए में इनका हार्दिक स्वागत करता हूँ।